नमस्कार, स्वागत आहे Devtas Corner मध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त आणि केली जाणारी कार्य आणि म्हणजेच उपाय ह्या दिवशी बघणार आहोत. तारीख तीस एप्रिल दोन हजार पंचवीस बुधवार रोजी अक्षय तृतीया तिथी साजरी केली जाणार आहे आणि अक्षय तृतीया तिथी ही एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून सदतीस वाजता सुरू होऊन तिथी समाप्ती ही एक मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक पंचेचाळीस वाजता समाप्त होईल. म्हणजेच अक्षय तृतीया ही तीस एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे आणि शुभ मुहूर्त हा दिवसभर राहील, कारण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया म्हणजेच नशीब उजाळणारा दिवस. या दिवशी केलेले प्रत्येक चांगले कार्य हे आपल्याला अनेक जन्मांपर्यंत चांगले फळ देणारे असते. म्हणून या दिवशी चांगले कर्म करण्याला आणि काम करण्याला अत्यंत महत्त्व दिले गेले आहे. तर चला जाणून घेऊ अक्षय तृतीयाचे महत्त्व. म्हणजेच हा वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरा केला जातो. या दिवशी केलेले पुण्यकर्म आणि दान अक्षय म्हणजेच न संपणारे आणि फळ देणारे असे आहे. अक्षय तृतीयेचे महत्त्व असे आहे की या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग यांची सुरुवात झाली. हा दिवस सर्वार्थ सिद्धी योग असाही असतो, म्हणजेच कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी उत्तम दिवस मानला जातो. या दिवशी केलेले दान, स्नान, जप, तप, पूजा विशेष फलदायी अशी असते. कृष्ण आणि सुदामा यांच्या भेटीचा दिवसही याच तिथीशी संबंधित असा आहे. काही ठिकाणी परशुराम जयंती म्हणूनही अक्षय तृतीया साजरी केली जाते. आता ह्या दिवशी पूजेची किंवा दानाची श्रेष्ठ वेळ कोणती आहे, तर सकाळी सूर्योदयापासून संपूर्ण दिवस हा शुभ आहे, म्हणजेच मुहूर्त शोधण्याची गरज नाही. अक्षय तृतीया हे स्वयंसिद्ध मुहूर्त असते. सुवर्ण खरेदी करणे किंवा नवीन कार्य सुरू करण्यासाठी उत्तम वेळ म्हणजेच सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत आहे. आता आपल्याला सर्वप्रथम पूजा कशी करायची आहे, तर आपल्याला सकाळी उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. नंतर आपण जेथे अक्षय तृतीयाची पूजा मांडणार आहोत, म्हणजे ह्या दिवशी वाडवडिलांना जेव घालण्याला अत्यंत महत्त्व असे आहे. त्यासाठी पाट किंवा चौरंग घ्या, त्यावरती गंगाजल शिंपडून स्वच्छ करा आणि पूजेसाठी आपण जो केळी करा आणणार आहोत तो त्याच्या खाली गहू टाकून त्यावरती आपल्याला पाण्याने भरलेला घडा ठेवायचा आहे. त्यावरती तुम्ही खरबूज ह्या दिवशी ठेवायचे आहे. नंतर तुम्ही पुरणाचा स्वयंपाक करून पुरणाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यामुळे वाडवडिलांचा आशीर्वाद ह्या दिवशी घ्यायचा आहे. तसेच तुम्हाला ह्या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मी यांचीही पूजा करायची आहे आणि तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून त्यांचा आशीर्वाद आपल्याला ह्या दिवशी घ्यायचा आहे. मग अशा पूजेसाठी आपल्याला कोणत्या वस्तू लागणार आहे, तर गंगाजल किंवा शुद्ध पाणी, तुळशीचे पाने, केशर, कुंकू, हळद, अक्षदा म्हणजेच तांदळाचे दाणे, फुले म्हणजेच कमळ किंवा गुलाब आणि केळी, सफरचंद, डाळिंब कोणतेही फळे तुम्ही घेऊ शकता. नैवेद्य म्हणून पुरणपोळी किंवा श्रीखंड केशर दूध इत्यादी तुम्ही ज्याप्रमाणे तुमच्या भागामध्ये पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही दाखवू शकता. दीपक लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे, सुवर्ण किंवा चांदीची वस्तू ठेवायची आहे आणि पंचामृत म्हणजेच दूध, दही, मध, तूप आणि साखर हेही देवाला अर्पण करायचे आहे. आता ह्या दिवशी काय केले जाते म्हणजे कशाला महत्त्व आहे, तर ह्या दिवशी सुवर्ण म्हणजे सोने सोने खरेदी करण्याची परंपरा आहे, कारण या दिवशी घेतलेले सोने समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. नवीन व्यवसाय सुरू करणे, नवीन वस्तू खरेदी करणे, विवाह, गृहप्रवेश यासारखी कार्य या दिवशी केली जातात आणि त्याला अत्यंत शुभ असे मानले जाते. आता ह्या दिवशी गरिबांना वस्त्रदान, अन्नदान, जलदान यांनाही विशेष असे महत्त्व आहे आणि ते केले जाते. या कारण की उन्हाळ्याचे दिवस असतात म्हणून त्यासाठी जलदानालाही विशेष महत्त्व ह्या दिवशी असते. काही ठिकाणी शेतकरी नवीन पेरणीची सुरुवातही या दिवसापासून करतात, कारण अक्षय तृतीयाचा मुहूर्त हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असतो आणि दिवसभर मुहूर्त असल्यामुळे सगळे शुभकार्य आपण ह्या दिवशी करू शकतो. आता ह्या दिवशी सोने आणि चांदी चांदी खरेदी केल्याने काय होते, तर समृद्धी आणि सौभाग्य वाढते. शुभ कार्य करण्याचा आरंभ म्हणजेच नवीन व्यवसाय या दिवशी केला तर त्यातही वाढ होती असे मानले जाते. तांदूळ, गहू, वस्त्र, जलकुंभ, शीतपेय जे तुम्हाला शक्य असेल ते ह्या दिवशी तुम्हाला दान करायचे आहे. आणि त्याचबरोबर समृद्धीसाठी विष्णू आणि लक्ष्मी देवीची पूजा करायची आहे. स्नान, जप आणि तप हा पुण्य संचयासाठी ह्या दिवशी करायचा आहे. आता अक्षय तृतीयाचे आपण धार्मिक आणि पौराणिक महत्त्वही बघणार आहोत. जसे की अक्षय तृतीयेच्या दिवशी सत्ययुग संपून त्रेतायुग सुरू झाले असे मानले जाते. विष्णूंच्या विविध अवतारांशी हा दिवस जोडलेला आहे. विशेषतः परशुराम अवतार या दिवशी जन्माला आल्याचे मानले जाते. महाभारताची आणि पांडवांची कथाही याच्याशी जोडलेली आहे. म्हणजेच पांडवांना वनवासात असताना भगवान सूर्याने अक्षय पात्र दिले होते, ज्यातून अन्न कधीही कमी होत नव्हते. तसेच या दिवशी सुदामाने आपल्या मित्र कृष्णांची भेट घेतली होती आणि कृष्णाने त्याला अत्यंत श्रीमंत केले होते असे मानले जाते. आणि काही पुराणानुसार गंगा नदी पृथ्वीवरती याच दिवशी अवतरली होती असेही मानले जाते. आता बऱ्याच ठिकाणी विवाह समारंभ देखील अक्षय तृतीयाला बऱ्याच प्रमाणामध्ये होतात, कारण की ह्या दिवशी पंचांग बघण्याची गरज अजिबात नसते. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो. रथयात्रा किंवा भगवान विष्णूंचे विशेष पूजनही ह्या दिवशी बहुतेक ठिकाणी केले जाते. तर अक्षय म्हणजे कधीही नाश न होणारे आणि तृतीया म्हणजे हिंदू पंचांगातील तिसरा दिवस, म्हणून या दिवशी केलेले पुण्यकर्म, दान, उपासना आणि शुभकार्य यांचे फळ कधीही कमी होत नाही असे मानले जाते. म्हणून अक्षय तृतीया ही मनोभावे साजरी करायची आहे आणि या दिवशी आपल्याला पुण्यफळ मिळवण्यासाठी योग्य ते उपाय करायचे आहे आणि वाडवडिलांना अवश्य जेवू घालायचे आहे.
कारण ह्या दिवशी जेवू घातल्याने आपल्याला पितृदोष लागत नाही आणि आपण त्यापासून मुक्त होतो आणि आपले पितृ खुश होतात, हेही त्यामागचे मुख्य कारण असे आहे. आणि तुम्हाला कोणतेही चांगले कार्य सुरू करायचे असेल तर तुम्ही ह्या दिवशी जरूर करा आणि सर्वांच्या मनोकामना पूर्ण हो, सर्वांचे कार्य सिद्धीला जावो हीच ईश्वरचरणी सदैव प्रार्थना आणि सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.